नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रोमन नंबर 21पासून तर 40पर्यंत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं 1पासून तर 20पर्यंत, ते आपल्या लक्षात आलेलंच असेल. आता आपण त्याच्या पुढे घेणार आहोत. तर जसं आपण 10 नंतर 11 पासून 20पर्यंत लिहिताना जसं एक्स एक्स मेन्शन केलं होतं लास्टपर्यंत, तसंच आपल्याला 20 जो आहे ना डबल एक्स, तो आपल्याला इथे लास्टपर्यंत मेन्शन करायचा आहे. त्यानंतर बघा, double X I means 20 आणि 1, 22, 23, 24 means 20चा डबल I आणि 4चा I V. त्यानंतर 25 means double x आणि V. 26 it means double X and V I. 27 it means double X and V double I. 28 means double X V triple I. 29 means X, double X, I and X. It's 29. Then for 30, triple X. इथं आपल्याला 30साठी ट्रिपल एक्स घ्यायचं आहे. बघा, आता याच्यानंतरसुद्धा आपल्याला हीच प्रोसिजर आहे. हे जे ट्रिपल एक्स आहेत ना, हे आपल्याला 31च्या लाईनमध्ये मेन्शन करायचे आहेत, पण कुठपर्यंत? 40पर्यंत नाही, फक्त 39पर्यंत. कसे, त्यानंतर पुढे काय आहे ते बघूया. बघा, 30साठी आपण आधी घेणार आहोत ट्रिपल एक्स आणि 31, सो तिथे आपल्याला लिहायचं आहे आय. 32, त्यासाठी ट्रिपल एक्स आणि 2साठी आपण जो घेतो डबल I तो. त्यानंतर 33, त्यानंतर 34, त्यानंतर 35, त्यानंतर 36. जसं आपण आधी घेतलेलं आहे ना 1 टू 20, त्यानंतर 20पासून 30पर्यंत, तसंच आपल्याला 39पर्यंत जायचं आहे. त्यानंतर 37 मीन्स ट्रिपल एक्स आणि व्ही डबल I. त्यानंतर 38 मीन्स ट्रिपल एक्स आणि व्ही ट्रिपल I. Easy आहे ना? खूप इझी आहे, अगदी खूप छान मजा येते आपल्याला हे लिहायला. त्यानंतर 39साठी येतं ट्रिपल एक्स आणि I x. आता पुढे मज्जा आहे बरं का. पुढे आपल्याला काय वाटतं की जसं 10साठी सिंगल एक्स, 20साठी डबल एक्स, मग 30साठी ट्रिपल एक्स, मग 40साठी चार वेळा एक्स घ्यायचा? नाही, तर इथे आपल्याला सिंगलच एक्स घ्यायचा आहे. मग आता सिंगल एक्स म्हणजे 10 होतो. मग इथे आपल्याला एल मेन्शन करायचा आहे. XL it means 40, XL it means 40, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतरची जी लाईन आहे तिथे आपल्याला XL continue करायचं आहे. कुठून? तर 41पासून पुढे. कसं? तर त्यासाठी भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. एकदम एकाच व्हिडिओमध्ये सगळं मेन्शन करून गोंधळ वाढवण्यापेक्षा आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. त्यामुळे आपण जर बघितला नसेल तर आधी प्रिव्हियस व्हिडिओ जो आहे आपला 1 टू 20चा तो बघा, त्यानंतर हा 21 टू 40चा हा बघा आणि हे एकदा तुमच्या लक्षात बसलं की मग आपला पुढील व्हिडिओ आपण येईल तो बघा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एकदा व्हिजिट द्या आणि त्यानंतरच सबस्क्राईब करा. Thanks for watching.